नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर मी आज तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये घेऊन आलो धामणी रोडला. Aapla dhaba हा नवीन चालू झालेला आहे मित्रांनो. आणि ह्यांची एक टॅगलाईन बघू शकता तुम्ही, मटन नेहरूवर ताव, शाकाहारी पण भारीच राव, भारतीय बैठक आरास आणि सगळेच म्हणतील एक भाकर अजून लाव. आणि असा हा रांगडेपणा जो ह्या टॅग मध्ये आहे हा दिसून येतोय. तर ते बघूनच आता आत उत्सुकता उठले की जेवायला जायची. तर आता आपण आज जाऊन बघूया चला काय काय जेवायला मिळते आपल्याला आणि नवीन काय असं मिळतंय तर ते पण बघूया चला.
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. गावरान कोंबड अलबेज.
आणि मित्रांनो, इथं आत आल्यानंतर ना दादाने सांगितले की नवीन हे एक रेसिपी लॉन्च केली आहे, त्याचं नाव आहे मटन खेंदूळ. तर चला आपण आज जाऊन त्याची रेसिपी बघूया आणि कसं काय आहे सिस्टीम ते पण जाणून घेऊ.
टेस्टीच लागतय. ए गावरान कोंबड अलबेज बर का टेस्टीच लागतय. तुकडा तोडून बघतो लई टेंडर हाय, या कोंबड्याचा नाद लई डेंजर हाय. ए तुकडा तोडून बघतो लई टेंडर हाय, या कोंबड्याचा नाद लईच डेंजर हाय. व्हॉट्सअप वरती केला या ग्रुप मी, हा व्हॉट्सअप वरती केला या ग्रुप मी, टाकला फोटो की प्रेस्टीज वाढते.
तर मित्रांनो, हे डिश आल्या बघू शकता मटन खेंदूळ. त्या संग तुम्हाला मिळणार आहे तांबडा पांढरा रस्सा, अनलिमिटेड रोटी आणि कांदा लिंबू. आणि ह्यांची स्पेशल मला जी डिश आवडते म्हणून मी मागून घेतली मित्रांनो, चिकन मसाला आणि चिकन फ्राय मागून घेतले. तर चला आपण टेस्ट करून बघूया कसं लागतं.
सकाळी हाणलंय, दुपारी हाणलंय, राती बी हाणलंय, तरी कमी पडतय. गावरान कोंबड अलबेज रसा वाढ टेस्टीच लागतय. अरे गावरान कोंबड अलबेज गड्या टेस्टीच लागतय. अरे गावरान कोंबड.
आणि मी नवीन काय तर ट्राय केलंय मित्रांनो मटन खेंदूळमध्ये. आणि ह्यात तुम्हाला मिळणार आहे मटन, मटन किमा, वजडी आणि मटन काळीज. हे मिक्सिंग केल्यामुळे ते जे युनिकनेस फ्लेवरची जी चव झाली ना, खरं अप्रतिम चव आहे मित्रांनो. आणि तुम्ही एकदा नक्की विचार करा आपल्या ढाबाला. आणि ही डिश तुम्हाला मित्रांनो ट्राय करायसाठी एक दिवस आधी सांगावं लागतं आणि 1 किलो तुम्हाला मिळतं, त्यामध्ये 6 जण खातात तुम्ही. आणि त्याची प्राइस आहे फक्त 2000 रुपये मित्रांनो. तर एकदा नक्की विजिट करा Aapla dhaba आहे.